कोल्हापूरमध्ये पाणी शिरण्याची शक्यता, पंचगंगेने ओलांडली धोक्याची पातळी. नदीकाठच्या ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा. लष्करी जवानांकडून कृष्णा नदीची पाहणी, जवानांकडून नागरिकांच्या स्थलांतराचं नियोजन. महापालिका प्रशासनही ठेवणार लक्ष. पावसामुळे चंद्रभागा नदीच्या पाणी पातळीत वाढ, पुंडलिक मंदिरासह इतर मंदिरं पाण्याखाली. नवी दिल्लीत महायुतीच्या बैठका, दोन्ही उपमुख्यमंत्री दिल्ली दौऱ्यावर, वरिष्ठ नेत्यांची घेणार बैठक. संभाजीनगरमध्ये शरद पवार थांबलेल्या हॉटेलबाहेर घोषणाबाजी, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, मराठा संघटनांची मागणी. शरद पवार मराठा आरक्षणाबाबत बाजू का घेत नाहीत, मनोज जरांगे यांचा सवाल. नवी मुंबईतील चार मजली इमारत कोसळली, दुर्घटनेत एकाचा मृत्यू.